तर मित्रांनो, स्वागत ऑनलाईन अभ्यास पॉईंटमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे इतिहासाचे प्रश्न. इतिहास परीक्षेत नेहमी येणारे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. टॉप फिफ्टी क्वेश्चन या व्हिडिओमध्ये असणार आहेत. मागच्या एक्झाममध्ये जसा पॅटर्न होता त्यानुसार हे प्रश्न घेतलेले आहेत आणि येणाऱ्या एक्झाममध्ये याच्यातून तुम्हाला प्रश्न नक्की पाहायला मिळेल. सोळा तारखेला झालेल्या मुंबई महानगरपालिकेच्या एक्झाममध्ये यातील एक प्रश्न आलेला आहे, तो म्हणजे चंपारण सत्याग्रहाशी संबंधित प्रश्न विचारलेला होता. येणाऱ्या पुढच्या एक्झाममध्ये पण तुम्हाला असे प्रश्न पाहायला मिळतील, त्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे, प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली होती? तेवीस जून अठराशे सत्तावन्न, तेवीस जून अठराशे सत्तावन्न, तेवीस जून अठराशे चौसष्ट का तेवीस जून सतराशे चौसष्ट? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तेवीस जून सतराशे सत्तावन्न. पुढचा प्रश्न आहे, प्लासीच्या लढाईत ईस्ट इंडिया कंपनीचे नेतृत्व कोणी केलं होतं? Warren Hastings, Lord Cornwallis, John Shore का लॉर्ड रॉबर्ट क्लाईव्ह? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, रॉबर्ट क्लाईव्ह. पुढचा प्रश्न आहे, बक्सरच्या लढाईत ईस्ट इंडिया कंपनीचे नेतृत्व कोणी केलं होतं? तर बक्सरच्या लढाईत Warren Hastings, Lord Cornwallis, Hector Munro का रॉबर्ट क्लाईव्ह? तर बक्सरच्या लढाईत ईस्ट इंडिया कंपनीचे नेतृत्व केले होते हेक्टर मुनरो यांनी, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, बक्सरच्या लढाईत खालीलपैकी कोण सहभागी होते? मीर कासिम, शाह आलम, शुजाउद्दौला का वरील सर्व? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं वरील सर्व, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न आहे, राज्य खालसा धोरण पद्धती कोणी सुरू केली होती? Lord William Bentinck, Lord Canning, Lord Curzon का लॉर्ड डलहौसी? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक चार, लॉर्ड डलहौसी. पुढचा प्रश्न, महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुलींची पहिली शाळा कधी सुरू केली?
अठराशे अठरा, अठराशे अठ्ठावन्न, अठराशे बावन्न का अठराशे पन्नास? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अठराशे अठ्ठेचाळीस. पुढचा प्रश्न, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? पं ताराबाई शिंदे, पंडिता रमाबाई, सरोजिनी नायडू का सावित्रीबाई फुले? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक एक, ताराबाई शिंदे. पुढचा प्रश्न आहे, परमहंस सभा या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? दयानंद सरस्वती, स्वामी विवेकानंद, राजा राममोहन राय का दादोबा पांडुरंग तर्खडकर? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक चार, दादोबा पांडुरंग तर्खडकर. पुढचा प्रश्न आहे, अनाथ बालिकाश्रमची स्थापना कोणी केली होती? धोंडो केशव कर्वे, गोपाळ गणेश आगरकर, राजा राममोहन रॉय का ताराबाई शिंदे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, धोंडो केशव कर्वे. पुढचा प्रश्न आहे, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली होती? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज का कर्मवीर भाऊराव पाटील? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, महात्मा ज्योतिबा फुले. पुढचा प्रश्न, ब्रह्मसमाजाची स्थापना कोणी केली होती? दादोबा पांडुरंग तर्खडकर, आत्माराम पांडुरंग तर्खडकर, राजा राममोहन राय का स्वामी दयानंद सरस्वती? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, राजा राममोहन रॉय. पुढचा प्रश्न आहे, मुंबईत आर्य समाजाची स्थापना कोणी केली होती? दादोबा पांडुरंग तर्खडकर, आत्माराम पांडुरंग तर्खडकर, राजा राममोहन राय, दयानंद सरस्वती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, स्वामी दयानंद सरस्वती. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी करण्यात आली? अठ्ठावीस डिसेंबर एकोण अठराशे पंच्याऐंशी, पंचवीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी, अठ्ठावीस डिसेंबर अठराशे एकोणावीसशे पंच्याण्णव का पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे नव्वद? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कोठे भरविण्यात आले होते? मुंबई, पुणे, कोलकाता का लखनौ? योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक एक, मुंबई. पुढचा प्रश्न आहे, बंगाल प्रांताची फाळणी कोणी जाहीर केली होती? Lord William Bentinck, Lord Canning, Lord Curzon का लॉर्ड डलहौसी? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, लॉर्ड कर्झन. पुढचा प्रश्न आहे, लॉर्ड कर्झन याने बंगालची फाळणी केली. बंगाल फाळणीचा निर्णय कधी रद्द करण्यात आला? एकोणावीसशे दहा, एकोणावीसशे अकरा, एकोणावीसशे बारा का एकोणावीसशे पंधरा? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचा पर्याय क्रमांक दोन, एकोणावीसशे अकरा. पुढचा प्रश्न, बंगालची फाळणी रद्द झाली तेव्हा भारताचे व्हाईसरॉय कोण होते? लॉर्ड हार्डिंग दुसरा, लॉर्ड हार्डिंग पहिला, लॉर्ड मिंटो का लॉर्ड कॅनिंग? योग्य उत्तर आहे या प्रश्नाचा पर्याय क्रमांक एक, लॉर्ड हार्डिंग दुसरा. पुढचा प्रश्न, भारत समाज भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली होती? महात्मा गांधी, गोपाळकृष्ण गोखले, गोपाळ गणेश आगरकर का महात्मा फुले? तर भारत सेवक समाजची स्थापना केली होती गोपाळकृष्ण गोखले, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या एकोणावीसशे पाचच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? महात्मा गांधी, दादाभाई नौरोजी, गोपाळकृष्ण गोखले का रासबिहारी बोस? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे गोपाळकृष्ण गोखले, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या एकोणावीसशे सहाच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? महात्मा गांधी, गोपाळकृष्ण गोखले, रासबिहारी बोस का दादाभाई नौरोजी? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचा पर्याय क्रमांक चार, दादाभाई नौरोजी.
पुढचा प्रश्न, विधवांच्या पुनर्विवाहाला मान्यता मिळवून देण्यासाठी खालीलपैकी कोणी प्रयत्न केले? ईश्वरचंद्र विद्यासागर, विष्णुशास्त्री पंडित, वीरेशलिंगम पंतलू का वरील सर्व? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे वरील सर्व. पुढचा प्रश्न, the Mohammedan literary society या संस्थेची स्थापना कोणी केली होती? अब्दुल लतीफ, सर सय्यद अहमद खान, आगा खान का नवाब सलीम उल्ला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सर सय्यद अहमद खान. पुढचा प्रश्न आहे, मुस्लिम लीग या संघटनेची स्थापना कधी करण्यात आली होती? एकोणावीसशे पाच, एकोणावीसशे सहा, एकोणावीसशे नऊ का एकोणावीसशे दहा? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचा पर्याय क्रमांक दोन, एकोणावीसशे सहा. पुढचा प्रश्न आहे, मार्ले मिंटो सुधारणा कायदा कोणत्या वर्षी करण्यात आला होता? एकोणावीसशे पाच, एकोणावीसशे सहा, एकोणावीसशे नऊ का एकोणावीसशे दहा? योग्य उत्तर आहे या प प्रश्नाचा पर्याय क्रमांक तीन, एकोणावीसशे नऊ. पुढचा प्रश्न आहे, मॉन्टेगू चेम्सफोर्ड कायदा सुधारणा कायदा कोणत्या वर्षी तयार करण्यात आला होता? एकोणावीसशे पंधरा, एकोणावीसशे वीस, एकोणावीसशे अठरा का एकोणावीसशे एकोणावीस? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकोणावीसशे एकोणावीस. पुढचा प्रश्न, गझनी साम्राज्याची स्थापना कोणी केली होती? पिरितिगिन, अलप्तगीन, सुबुक्तगीन का महमूद गजनी? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अलप्तगीन. पुढचा प्रश्न, लोधी वंशाची स्थापना कोणी केली होती? सिकंदर लोधी, खिजीर खां, बहलोल लोधी का आलमशाह? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बहलोल लोधी. पुढचा प्रश्न, आग्रा शहराची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? सिकंदर लोधी, खिजीर खां, बहलोल लोधी का आलमशाह?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सिकंदर लोधी. आग्रा शहराची स्थापना केली सिकंदर लोधीने. पुढचा प्रश्न आहे, इक्ता प्रथेला समाप्त करणारा खालीलपैकी कोण होता? अलाउद्दीन खिलजी, फिरोज तुगलक, अकबर का मुबारक खिलजी? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अलाउद्दीन खिलजी. पुढचा प्रश्न, इक्ता प्रथेची सुरुवात पुन्हा कोणी केली? अलाउद्दीन खिलजी, फिरोज तुगलक, अकबर का मुबारक खिलजी? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, फिरोज तुगलक. पुढचा प्रश्न आहे, सय्यद वंशाचा संस्थापक कोण आहे? सिकंदर लोधी, बहलोल लोधी, खिजर खां का आलमशाह? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, खिजर खां. पुढचा प्रश्न आहे, सय्यद वंशाचा अंतिम शासक कोण होता? सिकंदर लोधी, बहलोल लोधी, खिजर खां का अलाउद्दीन आलम शाह? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचा पर्याय क्रमांक चार, अलाउद्दीन आलम शाह. पुढचा प्रश्न आहे, विजयनगर साम्राज्याची स्थापना कोणी केली होती? हरिहर आणि बुक्का, कृष्णदेवराय, तेनाली रामा का देववर्मन? योग्य उत्तर आहे या प्रश्नाचा पर्याय क्रमांक एक, हरिहर आणि बुक्का. पुढचा प्रश्न आहे, विजयनगर साम्राज्याची राजधानी राजधानी कोणती होती? प्रतिष्ठान, हम्पी, सांची का मान्यखेट? तर विजयनगर साम्राज्याची राजधानी होती हम्पी, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आहे, हर्यक वंशाची स्थापना कोणी केली होती? चंद्रगुप्त मौर्य, बिंदुसार, बिंबिसार का नाद नागदशक? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक तीन, बिंबिसार.
पुढचा प्रश्न आहे, शिशुनाग वंशाची स्थापना कोणी केली होती? नंदीवर्धन, घनानंद, महापद्मनंद का शिशुनाग? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक चार, शिशुनाग. शिशुनाग वंशाची स्थापना केली आहे शिशुनागने. पुढचा प्रश्न आहे, शिशुनाग वंशाचा वंशाचा अंतिम शासक कोण होता? नंदीवर्धन, घनानंद, महापद्मनंद का शिशुनाग? योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक एक, नंदीवर्धन. पुढचा प्रश्न आहे, मौर्य साम्राज्याची स्थापना कोणी केली होती? सम्राट अशोक, चंद्रगुप्त, आचार्य चाणक्य का चंद्रगुप्त मौर्य? योग्य उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक चार, चंद्रगुप्त मौर्य. पुढचा प्रश्न आहे, कलिंगचं युद्ध सम्राट अशोकद्वारे कधी लढण्यात आले होते? दोनशे एकसष्ट इसवी सन पूर्व, दोनशे एकाहत्तर इसवी सन पूर्व, दोनशे त्र्याऐंशी इसवी सन पूर्व का दोनशे एक्क्याऐंशी इसवी सन पूर्व? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दोनशे एकसष्ट इसवी सन पूर्व. पुढचा प्रश्न आहे, पहिल्या महायुद्धाची सुरुवात कधी झाली होती? एकोणावीसशे बारा, एकोणावीसशे तेरा, एकोणावीसशे पंधरा का एकोणावीसशे चौदा? योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक चार, एकोणावीसशे चौदा. पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेतून भारतात कधी परत आले होते? नऊ जानेवारी एकोणावीसशे पंधरा, दहा जानेवारी एकोणावीसशे पंधरा, पंधरा जानेवारी एकोणावीसशे सतरा का नऊ जानेवारी एकोणावीसशे सतरा? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक एक, नऊ जानेवारी एकोणावीसशे पंधरा. पुढचा प्रश्न आहे, बिहारमधील चंपारण्य सत्याग्रह कोणत्या वर्षी करण्यात आला होता? एकोणावीसशे पंधरा, एकोणावीसशे सतरा, एकोणावीसशे एकोणावीस का एकोणावीसशे वीस? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक दोन, एकोणावीसशे सतरा.
पुढचा प्रश्न आहे, खेडा सत्याग्रह कोणत्या वर्षी करण्यात आला होता? एकोणावीसशे पंधरा, एकोणावीसशे सतरा, एकोणावीसशे अठरा का एकोणावीसशे वीस? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक तीन, एकोणावीसशे अठरा. पुढचा प्रश्न आहे, खेड्या स खेडा सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? सरदार वल्लभभाई पटेल, मोतीलाल नेहरू, चित्तरंजन दास का महात्मा गांधी? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक खेडा सत्याग्रहाचे नेतृत्व केले होते महात्मा गांधी यांनी. पुढचा प्रश्न आहे, जालियनवाला बाग हत्याकांडाची घटना कधी घडली होती? तेरा एप्रिल एकोणावीसशे एकोणावीस, पंधरा एप्रिल एकोणावीसशे एकोणावीस, तेरा एप्रिल एकोणावीसशे अठरा का बारा एप्रिल एकोणावीसशे एकोणावीस? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तेरा एप्रिल एकोणावीसशे एकोणावीस. पुढचा प्रश्न आहे, जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ कोणी सर या पदवीचा त्याग केला? सुभाषचंद्र बोस, रवींद्रनाथ टागोर, महात्मा गांधी का भगतसिंग? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रवींद्रनाथ टागोर. पुढचा प्रश्न आहे, जालियनवाला बाग हत्याकांडाच्या चौकशीसाठी सरकारने कशाची नियुक्ती केली होती? फ्रेझर आयोग, हंटर आयोग, सॅडलर आयोग का क्रिप्स मिशन? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, हंटर आयोग. पुढचा प्रश्न आहे, असहकार चळवळ कधी सुरू झाली होती? एकोणावीसशे पंधरा, एकोणावीसशे अठरा, एकोणावीसशे बावीस का एकोणावीसशे वीस? योग्य उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक चार, एकोणावीसशे वीस. पुढचा प्रश्न आहे, असहकार चळवळीचा ठराव कोणत्या अधिवेशनात मंजूर करण्यात आला आहे? नागपूर अधिवेशन, मुंबई अधिवेशन, लखनौ अधिवेशन का कराची अधिवेशन? तर योग्य उत्तर आहे या प्रश्नाचा पर्याय क्रमांक एक, नागपूर अधिवेशन.
पुढचा प्रश्न आहे, असहकार चळवळीसाठी भरविण्यात आलेल्या विशेष अधिवेना अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? महात्मा गांधी, लाला लजपतराय, जवाहरलाल नेहरू किंवा लोकमान्य टिळक? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, लाला लजपतराय. तर हे होते इतिहासवरचे महत्त्वाचे पन्नास प्रश्न. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.